नमस्कार विद्यार्थी मित्र हो, learnify academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी ही सिरीज अतिशय उपयुक्त ठरत आहे. जर आपण learnifyवर नवीन असाल तर खाली जी तुम्हाला वेबसाईट दिसते W W W dot learnify dash academy dot com या वेबसाईटला भेट द्या, आपली नोंदणी करा आणि नोंदणी केल्यानंतर आपण निश्चितपणे या सिरीजचा चांगल्या पद्धतीनं वापर करू शकता. आज आपण भाषा विषयातील कविता व त्यावर आधारित प्रश्न हा घटक निवडलेला आहे. कविता व त्यावर आधारित प्रश्न म्हणजे काय? पाठीमागील घटकामध्ये जसं आपण उतारा आणि त्या उतार्यावर आधारित प्रश्न कसे असतात हे पाहिलं, त्याच पद्धतीचा घटक आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला कविता दिली जाते. ती कविता सर्वात प्रथम काळजीपूर्वक वाचायची आपल्याला आणि वाचल्यानंतर मग त्याच्यावरचे प्रश्न व्यवस्थित वाचून आपण सोडवायचेत. आपल्यासमोरच कविता असते, त्यामुळं फारसं अवघड नाही आहे. फक्त ती कविता आपण काळजीपूर्वक वाचणं महत्त्वाचं आहे आणि प्रश्न समजून घेऊन तो सोडवायचा आहे. नमुना दाखल आपण काही कविता या ठिकाणी घेणार आहोत आणि त्या कवितेवर आधारित काही प्रश्न देखील आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पहिली कविता आपण या ठिकाणी घेऊयात. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. झरझरदार झरली रे, झाडांची भिजली इरली रे, पावसात नाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे, पावसाच्या रेघात पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सौंगड्या नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, आभाळात छान छान सात रंगी कमान, कमानी खाली त्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. मित्रांनो, आपण ही कविता बऱ्याच वेळा ऐकलेली आहे, हे गाणं देखील आपण ऐकलेलं आहे. तर ही कविता आज आपण घेतलेली आणि या कवितेवर आधारित काही प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ते प्रश्न आपल्याला काळजीपूर्वक सोडवायचे आहेत. प्रश्नपत्रिकेमध्ये कविता आपणासमोरच असणार आहे. प्रश्न पाहूयात.
पहिला प्रश्न आहे, आभाळात छान छान सात रंगी कमान असे कशास म्हटले आहे? पर्याय आहेत ढगांना, पावसाच्या थेंबांना, इंद्रधनुष्याला आणि पक्ष्यांना. सात रंगी कमान आपण सर्वांनी इंद्रधनुष्य पाहिलं असेल. इंद्रधनुष्याला सात रंग असतात आणि त्याचा आकार हा कमानीसारखा असतो. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे इंद्रधनुष्याला. आकाशात काळे ढग जमा झाले की मोर थुई थुई नाचतो, कारण त्याला भीती वाटते, त्याला आनंद झालेला असतो, त्याला पावसात भिजायला मज्जा वाटते, त्याला नाचायला आवडते. तर सर्वात महत्त्वाचं उत्तर या ठिकाणी आहे ते म्हणजे त्याला आनंद झालेला असतो आणि आनंद झाला असल्यामुळे तो पिसारा फुलवून नाचतो. नभ या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द कवितेत आला आहे? नभ पर्याय आहेत आकाश, ढग, आभाळ आणि कापूस. तर यातलं आभाळ हा शब्द कवितेमध्ये आलेला आहे. कवितेत आलेला शब्द विचारलाय, लक्षात घ्या. नभ या शब्दाचा आकाश हा देखील समानार्थी शब्द आहे, परंतु आपल्याला विचारलाय तो कवितेत आलेला आणि त्याचं उत्तर आहे आभाळ. दुसरी कविता घेऊयात आपण. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही अजूनही. सोनेरी हे दूत आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यांवर झोप कशी अजूनही अजूनही. लग बग पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघादाने चोहीकडे चोहीकडे. झोपलेल्या आशा तुम्ही आणायचे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या चिमुकल्या. बाळाचे मी घेता नाव जागी झाली चिऊताई, उडोनिया दूर जाई भूर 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 भूर. कुसुमाग्रज यांची कविता आहे. विवा शिरवाडकर असं त्यांना म्हणतात. विवा शिरवाडकर त्यांचं नाव आहे आणि त्यांना कुसुमाग्रज असं म्हटलं जातं. तर त्यांची ही कविता अतिशय सुंदर कविता आहे. चिमणी आपल्या पाखरांसाठी चारा घेऊन येते आणि ती अजून झोपलेली असं या कवितेमध्ये म्हटलेलं आहे. आणि मग ज्यावेळेस तिला पिल्लांना चारा कोण आणणार असं विचारल्यानंतर ती खडबडून जागी झाली आणि ती मग चारा आणायला निघून गेली, अशी कविता आहे थोडक्यात. तर या कवितेवर आधारित काही प्रश्न आहेत ते पाहूयात आपण. सोनेरी दूत असे कोणाला म्हटले आहे? कावळ्यांना, सूर्याला, सूर्याच्या किरणांना आणि देवदूतास. इथं आपली थोडी फसगंमत होऊ शकते, आपण गडबडीमध्ये सूर्याला हा पर्याय निवडू शकतो, परंतु सूर्याच्या किरणांना म्हटले, लक्षात घ्या. याचं अचूक उत्तर आहे तीन. कवितेत चिमणीच्या पिलांचे वर्णन करण्यासाठी कोणते विशेषण वापरले आहे?
बाळ, चिऊताई, चिमुकल्या आणि यापैकी नाही. तर चिमुकल्या चिमुकल्या असं म्हटलेलं आहे पिल्लांना. पिल्लांचं वर्णन करण्यासाठी चिमुकल्या हा शब्द वापरलेला आहे. पर्याय क्रमांक तीनच उत्तर याचं सुद्धा. जसे पक्ष्यांचा थवा तसे फुलांचा काय समूहदर्शक शब्द आपल्याला सांगायचा या ठिकाणी. पक्ष्यांचा थवा तसं फुलांचा ताटवा, ढीग, हार का गुच्छ? याचं उत्तर आहे गुच्छ. पुढची कविता पाहूयात आपण. जाऊ फुलांच्या जगात ऐकू फुलांची कहाणी, पाखरांच्या संगतीत गुजगोष्टी करू राणी, निर्झराचे गोड गीत ऐकू चला वाऱ्यावर, खेळू सोनेरी उन्हात हिरव्याशा तृणावर, शोधू निळ्या आकाशात इंद्रधनुची कमान, दिसते का पाहू कोठे रम्य विजेचे नर्तन, चंद्र सूर्य तारकांचा शोध घेत चला जाऊ, पाठलाग करताना कोण पुढे जाते पाहू. तर अशा प्रकारची ही कविता आहे. कविता लक्षपूर्वक आपण वाचायची आहे आणि वाचल्यानंतर त्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण एक एक करून सोडवायचे आहेत. प्रश्न पाहूयात. कवीला कशाचा शोध घ्यायचा आहे? चंद्र, सूर्य, तारका का सर्व पर्याय बरोबर? तर एक वाक्य बघा, त्यामध्ये त्याला चंद्र, सूर्य, तारका सर्वांचाच शोध घ्यायचा आहे, म्हणजे सर्व पर्याय बरोबर आहे. इथं आपण गडबडीमध्ये चंद्र हा वाचलं की आपण लगेच चंद्राला योग्य पर्याय समजतो आणि तो पर्याय देतो आणि मग आपलं उत्तर चुकतं. त्यासाठी सगळे पर्याय आपण लक्षपूर्वक वाचणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्नाचे. चुकीची जोडी ओळखा म्हटलंय. हिरवे तृण बरोबर आहे, तृण म्हणजे गवत. सोनेरी ऊन बरोबर आहे. विजेचे गाणे, कविता जर तुम्हाला आठवत असेल तर कवितेमध्ये म्हटले बघा विजेचे नर्तन म्हटले, नर्तन म्हणजे नाच, म्हणजे विजेचे गाणे हा इथं चुकीचा पर्याय आहे, लक्षात घ्या, चुकीची जोडी आहे, पर्याय क्रमांक तीन. कवितेत आलेल्या तृण या शब्दाचा अर्थ काय? तृण म्हणजे तहान का मैदान का गवत का गुच्छ? तर याचं अचूक उत्तर आहे गवत, तृण म्हणजे गवत. तर अशा प्रकारे आज आपण कविता आणि कवितेवर आधारित प्रश्न कसे सोडवायचे यासाठी नमुना दाखल काही कविता आपण पाहिलेल्या आहेत. आणखी अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव होण्यासाठी आजची जी क्विज आहे ती क्विज याच पद्धतीने लक्षपूर्वक सोडवा, निश्चितपणे तुमचा अधिक सराव होईल. महत्त्वाची सूचना, सर्वांनी अगोदर व्हिडिओ पाहायचा आहे प्रत्येक क्विज सोडवण्या अगोदर, आणि व्हिडिओ पाहून मग आपण क्विज सोडवायची आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.